शिवजयंती आली आता जवळ, हळूहळू वातावरण सुरू झालं आता गरम. राजे तुमची महाराष्ट्राला गरज आहे, तुझी राजेंची गरज आहे हे सगळ्या जगाला मान्य आहे, पण तू नेमका कशासाठी आलाय बा? तू फक्त बाटल्या मोकळ्या करायला आला, ढाबे मोकळे करायला आला, आई बाप हाणाय आला, गावात भांडणं करायला आला, डीजे वाल्याला घाबराय आला का? तू फक्त धिंगाणा करण्यासाठी तुझा जन्म आहे का? तुम्ही मावळे छत्रपतींचे राजे जन्माला या, राजे येतील, तुम्ही मावळे तर व्हा. त्यासाठी तीन वाक्य ऐका तरुण युवकांनो, कष्टाचे आणि परमार्थाचे जीवनामध्ये सोडा तुम्ही लाज, धंद्याला नम्रतेचा चढवा साज, जीवनामध्ये नीतीची आखून ठेवा तुम्ही बाज, असा संकल्प धर्माच्या मंडपाखाली करा तुम्ही आज. थोड्या दिवसामध्ये तुम्हीच असाल छत्रपती शिवाजी महाराज. हा, शिवाजी महाराज म्हणजे या विश्वाला लाभलेले एक अतुलनीय वरदान आहे मायबाप. याचं कारण सांगतो, दूरदृष्टी किशा किती असावी आणि दूरदृष्टीचा राजा म्हणून संपूर्ण जगानं छत्रपतींकडे पाहिलेलं आहे. इंग्लंडची राणी एलिझाबेथ, तिने त्याच्या आत्मचरित्रात लिहिलंय की असा राजा जर आमच्या देशात झाला असता, आम्ही जगावर नाही, आम्ही दुसऱ्या ग्रहावर सुद्धा राज्य केलं असतं. इतका दूरदृष्टीचा राजा तुमच्या महाराष्ट्रात झाला, पण तुमच्या राजाची तुम्हाला किंमत किती? तिने डायरेक्ट वर्णन केलंय. कारण इंग्रज शिवाजी महाराजांच्या काळातच इथं येत होते, पण छत्रपतीने ओळखलं होतं ही जात खतरनाक आहे, व्यापाराच्या नावाखाली येणं हळूहळू राज्य करायला शिकले. त्यांना असे कर बसवले, असं लायकीतच ठेवलं होतं मायबाप. राजे होते तोपर्यंत वळवळच नाही, आणि नंतर मग हळूहळू राज्य मायबाप त्यांनी वाढवत नेलं. दूरदृष्टी मायबाप. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय एवढा असून सुद्धा वारकरी संप्रदायाविषयी इतकी तळमळ, तुकोबारायांना आपलं गुरु मानलं. भक्तिशक्तीचा संगम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि त्यांनी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. अठरा पगड जातीतली मावळे एकत्र केले. संत महापुरुष यांनी जातपात कधी पाहिली नाही. सध्या महाराष्ट्राचं जे जातीपातीचं वातावरण चालू झालं ना, ही महाराष्ट्राची व्याख्या नाही. आणि महापुरुषाला जातीत वाटून घेणं हा त्यांच्या विचाराचा अपमान आहे. अहो भगवान बाबांनी सुद्धा तळागाळात समाजातला शेवटच्या घटकापर्यंत ज्ञानाची गंगा पोहोचव यासाठी कार्य केले. कोण भगवान बाबा?